नमस्कार. सर्वप्रथम आज भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण भोगी स्पेशल पारंपरिक भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी कशी बनवायची ते आपण बघूया. चला तर मग आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
तर आता आपण इथे बघणार आहोत भोगीची भाजी. भोगीसाठी जी भाजी आपण बनवतो तर त्याच्यासाठी आपण इथे सगळ्या प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही भाजी घेऊ शकता, पण मी इथे घेतलेला आहे पावटा घेतलेला आहे, त्याच्यानंतर हिरवा हरभरा घेतलेला आहे, वांगं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर इथे आपण डांब्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, बटाटा घेतला आहे, त्याच्यानंतर गाजर याच्यामध्ये आपण घेतलेला आहे आणि फ्लावर घेतला आहे आणि पावटा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण इथे भाज्या घेतलेल्या आहेत. साधारण ही भाजी 300 ते 350 ग्रॅम होईल. तर त्या अंदाजे तुमच्याकडे जी अवेलेबल भाजी असेल तर ती तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. त्याच्यानंतर इथे आपण फोडणीचं साहित्य घेतलेलं आहे. इथे मी कांदा घेतलेला आहे एक बारीक चिरून, त्याच्यानंतर एक छोटा टोमॅटो आपण इथे बारीक चिरून घेतलेला आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे, तुम्ही आवडीप्रमाणे कसुरी मेथी वापरू शकता. इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 2 चमचे तिखट घेतलेला आहे, त्याच्यानंतर 1 चमचा आपण आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि घरगुती मसाला घेतलेला आहे आपण इथे. तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो घरगुती मसाला वापरू शकता. 1 चमचा घेतलेला आहे. वाटणाची आपण इथे तयारी केलेली आहे. तर वाटणासाठी आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यानंतर साधारण 2 चमचे आपण इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. इथं घेतलेले आहेत आपण धणे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. इथे घेतलेले थोडंसं जिरं, त्याच्यानंतर 3 लवंग घेतलेले आहेत आणि अगदी छोटा आपण दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तर आपलं हे साहित्य झालं. आता सगळ्यात आधी आपण हे सगळे जे मसाले आहेत हे भाजून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण ह्याचं वाटण तयार करून घेऊया. तर इथे आपण पॅन गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण हे जे मसाले घेतलेले आहेत तर ते आपण टाकूया. आपला इथे मसाला भाजून झालेला आहे, तर आपण याला मिक्सरच्या भांड्यात काढूया. आपण मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया.
त्याच्यानंतर आपण इथे एक हिरवी मिरची घेतली, ती टाकायची आणि कोथिंबीर घेतली ती टाकूया आणि ह्याची पेस्ट करून घेऊया. तर इथे अशा पद्धतीने आपलं वाटण तयार झालेलं आहे. अजिबात पाणी टाकलेलं नाही, आपण असं सुकं वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. तर आता आपण ह्याच्यामध्ये आधी 2 चमचे तेल टाकून घेऊया. तर आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. नंतर कांदा छान परतून झालाय. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण इथे आले लसूण पेस्ट टाकणार आहोत. आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे परत एकदा. त्याच्यानंतर हे जे वाटण आहे ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आणि पुन्हा व्यवस्थित परतवून घेऊया. त्याच्यानंतर आपण इथे अर्धा चमचा हळद टाकूया. त्याच्यानंतर हे लाल तिखट आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यानंतर टाकूया हा घरगुती मसाला, गरम मसाला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्या ज्या भाज्या आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया.
त्या भाज्या व्यवस्थित परतून घेऊया मसाल्यामध्ये. तर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. पुन्हा एकदा ते व्यवस्थित परतून घेऊया. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कसुरी मेथी टाकूया. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये साधारण आपण एक अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत. तर झाकण लावूया आणि कुकरला 2 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मग आपली भाजी रेडी आहे. तर अशा पद्धतीने आपली भोगी स्पेशल भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगाच, पण त्याआधी ह्या भोगीला ही भाजी नक्की करून बघा, खूप सुंदर होते. तर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओजना लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर नवीन नवीन व्हिडिओच्याच अपडेट हवे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन नवीन काहीतरी पोहोचत राहील. त्याचबरोबर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं नेहमीचंच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.